संत सावता माळी महाराज अभंग पंधरा. विवाद करिता भागली दरुशणे, तोची आले केने भीमातिरी. पुंडलिक पेठे रहिवासू केला, शब्द हा मिरविला विठ्ठल नामे. आषाढी कार्तिकी दोन्हीच पै हाट, वैष्णव बोबाट करिताती. सावता म्हणे तया घालू लोटांगण, हरले भागशीन जन्मोजन्मी. या अभंगाचा अर्थ असा होतो की जसा भाव तसा देव. विठ्ठलाचे म्हणजेच परमेश्वराचे वर्णन करता करता वेद, शास्त्र, दर्शने, उपनिषद, अठरा पुराणे थकली आहेत. पण परमेश्वर कसा आहे हा प्रश्न काही सुटला नाही. म्हणून सावता महाराज आपल्या व्यवहारातील दाखला देतात, तो म्हणजे बाजारपेठाचा. एवढी वस्तू कुठेच मिळत नाही, ती वस्तू जर बाजारात आली तर ग्राहकांची झुंबड पडते. त्याप्रमाणे भीमा तीरावर भक्त पुंडलिकामुळे आलेला देव त्याच्याच जवळ राहू लागला आणि त्याने विठ्ठल हे नाव घेतले. आषाढी आणि कार्तिकी एकादशीच्या दिवशी भाविक भक्त मोठ्या संख्येने भीमातीरी येतात व विठ्ठल नामाचे स्तवन करतात, गुणगान गातात. पूर्वी राजाच्या दरबारात राजाचे गुणगान करणारे भाट असत. त्याचप्रमाणे हे भाविक भक्त विठ्ठलाचीही भक्ती करतात आणि त्यातच त्यांना परमेश्वर भेटीचा आनंद प्राप्त होतो. अशा या कोणालाही न कळणाऱ्या विठ्ठलाच्या चरणावर आपण लोटांगण घालू, त्यामुळे अनेक जन्माचे सार्थक होईल, सर्व जन्माचे कष्ट नाहीसे होतील. कारण विठ्ठल हा भोळ्या भक्तांच्या दुःखाचा परिहार करतो व जीवनात आनंद निर्माण करतो. रामकृष्ण हरी.